दिलीप गायकवाड हा हाडाचा कार्यकर्ता लढणारा कार्यकर्ता अन्यायाविरुद्ध चीड असणारा कार्यकर्ता ज्या वेळेला आता अतुल क्षीरसागर यांनी उल्लेख केला की एकोणीसशे पंच्याण्णव पासून या शहरामध्ये दिलीप गायकवाड तरुण वयातून विद्यार्थी दशातून या ठिकाणी शिवसेनेची भूमिका मांडत होते आणि मला एक आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे ज्या वेळेला भास्करराव मोरे साहेब यांची सभा शिवसेनेची आपल्या महबूब सुबानी समोर होती त्यावेळेला आम्ही कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी ती थी सभा ऐकायला गेलो होतो आणि सभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलीप गायकवाड यांनी त्या ठिकाणी भाषण केलं होतं आणि यांच्या भाषणाकडं आकर्षण होऊन खऱ्या अर्थानं आम्ही देखील आपण भाषण करायला शिकलं पाहिजे आपण देखील बोललं पाहिजे या अशा प्रकारचा आदर्श घेऊन आम्ही देखील या ठिकाणी तयार झालो सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की दिलीप गायकवाड हे लढवय्या कार्यकर्ता आहे ज्यावेळेला बागवान जमातीचे जे लोक फिरीचा गाडा असेल किळे असतील सफरचंद असतील हे चौकामध्ये विकत असताना त्यावेळेचे तत्कालीन पी आय देशमुख साहेब यांच्याशी संघर्ष केला त्यांच्याशी एकेरीवर भाषेवर उल्लेख केला आणि तुम्ही जर आमच्या बागवान बंधवाला या ठिकाणी उचलत असाल त्यांची जागा हलवत असाल तर कदापिही आम्ही या ठिकाणी सहन करणार नाही अशा प्रकारची भूमिका धाडशी भूमिका घेणारा दिलीप गायकवाड आज शिवसेनेमध्ये आल्यानंतर आम्हाला मनापासून या ठिकाणी आनंद होता या ठिकाणी दिलीपराव यांनी उल्लेख केला की आपल्याला अनगरकरांना हरवायचं आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली आज मी या ठिकाणी दिलीपरावाच्या माध्यमातून आपल्याला एक गौप्यस्फोट या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून करतो आमची सर्वांची इच्छा होती की अनगरकराला आपण राजन पाटलाला हरवलं पाहिजे राजे पाटलाला नामहरण केलं पाहिजे अजंक राणे पाटलाला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये येऊ दिलं नाही पाहिजे अशा प्रकारच्या भूमिकेतून या ठिकाणी आम्ही पुढे गेलो होतो त्याच्यावर बैठका झाल्या खास करून या ठिकाणी सांगतो ज्येष्ठ नेते कौशिक गायकवाड यांच्या बंगल्यावर घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीला आमदार राजाभाऊ खरे शिवसेने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील आणि मी स्वतः आमच्या चौगाची बैठक झाली आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला की दीपक गायकवाड यांना देखील आपण या टीममध्ये घ्या आम्ही जागा एक दोन घेण्यासाठी मागं पुढं सरकू पण आपल्याला अनगर करा पराजय करायचा आहे मेंबरला आपण जागा जादा देऊ अशा प्रकारचा त्या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर कौशिक तात्यानं सांगितलं मला एक दिवसाचा वेळ द्या मी दीपक मेंबरशी बोलून घेतो आणि दुसऱ्या दिवशी बैठक बसल्यानंतर कौशिक तात्याने आम्हाला बोलवून घेतलं त्याही बैठकीला आमदार राजाभाऊ खरे उमेश पाटील आणि मी स्वतः आणि कौशिक तात्या यांनी सांगितलं दीपक मेंबर यांनी आघाडी करण्यासाठी नकार दिलेला आहे तुमच्या तुम्ही तुमची तयारी करा ते काय तुमच्या बरोबर येत नाही त्यामुळं खऱ्या अर्थानं हे आघाडी झाली नाही आघाडी का झाली नाही याच्या खोलामध्ये जर गेलं तर त्यांची कॉल डिटेल जर काढली तर तुमच्या आमच्या लक्षामध्ये येईल त्यांचा संपर्क कुणाबरोबर होता त्यांना या ठिकाणी उबाटा या ठिकाणी तिसऱ्या नंबरला गेलेला आहे पहिल्यांदा निवडणूक लागायच्या आधी पहिल्या नंबरला आहे अशा प्रकारची वल्गना करणारे लोक आज या ठिकाणी तिसऱ्या नंबरला गेलेला आहे खरी लढाई आहे ती धनुष्य बाण आणि भाजपमध्ये आहे आणि ते भाजप बी भाजप आहे हे ओरिजिनल भाजप किंवा या ठिकाणचा जे भाजपचा सच्चा कार्यकर्ता होता त्या सच्चा कार्यकर्त्याला देखील महेश सोनी आणि भाजपसाठी किती कस्ता खाल्ल्या पण या महेश सोनीला देखील या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरावं लागलं अविनाश पांडरे यांनी भाजप वाढवण्यासाठी किती कस्ता खाल्ल्या त्यांना देखील अपक्ष फॉर्म भरावा लागला मनोज थोंबरेला देखील अपक्ष फॉर्म भरावा लागला असे अनेक जणांची लिस्ट सांगता येईल सागर लेंगरे सारखा सोशल मीडिया जिल्ह्यामध्ये राबवणारा त्याला उमेदवारी नाकारली भाजपच्या सर्व उमेदवाराला उमेदवारी नाकारून या ठिकाणी लोकनेते परिवाराच्या माणसांना उमेदवारी दिलेली आहे त्यामुळं हे भाजपला हरवणं ज्यांच्या ज्यांचं क्रम प्राप्त आहे ते सर्व धनुष्यबाणाच्या पाठीशी या ठिकाणी आलेल्या आहेत मी सगळ्या महोळ शहरातल्या तमाम मतदारांना आव्हान करतो आपली लढाई आनगरकर भाजपच्या विरोधात आहे आणि त्यांना हरवण्यासाठी आपण धनुष्य बाणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे अशा प्रकार या माहोळ शहरामध्ये ज्यांचा गाडा अभ्यास आहे या शहराबद्दल ज्यांना चांगली माहिती आहे पण त्यांना आजपर्यंत जिथं काम करत होते त्या नेतृत्वानं संधीच मिळवू दिली नाही एखाद्याला संधीच नाही मिळाल्यानंतर एखादा चांगला बॅट्समन आहे एखादा चांगला बॉलर आहे पण त्याला मॅचमध्ये खेळायला संधीच नाही मिळाली तर त्याचं कौशल्य कसं दाखवणार त्याच पद्धतीनं दिलीप गायकवाड सरकार चांगला कार्य करता पण त्यांना कुठंच या ठिकाणी राजकीय संधी मिळवू दिली नाही मग ते ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल या सगळ्या निवडणुकीपासून त्यांना दूर ठेवण्यात आलं जाणून बुजून चांगलं अतिशय वक्तृत्व असणारा माणसामध्ये संपर्क असणारा सगळ्याशी मिळून मिसळून वागणारा लिखाण चांगलं असणारा दिलीप गायकवाड यांना खऱ्या अर्थानं शिवसेना भविष्य काळामध्ये संधी देणार आहे आणि दिलीपरावचं या ठिकाणी या महोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रवेश झाल्याबद्दल मनापासून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो